नमस्कार, Great Marathi Recipes literature and Entertainmentमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी आज दोडक्याचा कीस ही रेसिपी आपल्यापर्यंत घेऊन येत आहे. चला तर आपण पाहूया. दोडक्याचा कीस बनवण्यासाठी लागणारे साहित्य: अर्धा किलो दोडके, पाववाटी बारीक केलेले सुके खोबरे, 4-5 लसूण पाकळ्या बारीक केलेल्या, अर्धा इंच आले बारीक केलेले, 3-4 हिरव्या मिरच्या किंवा आवडीप्रमाणे कमी जास्त, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, 2 पळ्या तेल किंवा आवडीनुसार कमी जास्त, अर्धा चमचा मीठ किंवा चवीनुसार कमी जास्त, अर्धा चमचा धने जिरे बडीसोप पावडर. दोडक्याच्या शिरा काढून घेतल्या, शिराळी बाजूला करून ठेवली. दोडक्याची शिराळी मिक्सरला बारीक करून घ्यायची. दोडके किसून घेऊ. दोडके किसण्याआधी दोडक्यांची चव घेऊन बघावी. दोडके कडू असल्यास दोडक्याचा कीस बनवू नये किंवा दोडक्याची भाजी बनवू नये. दोडक्याचा कीस आणि बारीक केलेली शिराळी. आता दोडक्याचा कीस बनवायला सुरुवात करू. 2 पळ्या तेल टाकलं, आले, लसूण, हिरवी मिरची, जिरे, हिंग, हळद, बारीक केलेले खोबरे, धने जिरे बडीसोप पावडर, मीठ, बारीक केलेली शिराळी, हे सर्व मिश्रण परतून घ्यायचं. मिश्रण परतून झालं, त्यात दोडक्याचा कीस टाकून घ्यायचा. दोडक्याचा कीस परतून घ्यायचा.
दोडक्याचा कीस परतून झाला. आता कुकरचं झाकण लावून घ्यायचं. गॅस मध्यम ठेवायचा. एक सिटी झाली की गॅस बंद करायचा. एक सिटी झाली, गॅस बंद करू. कुकर गार झाला. आपला दोडक्याचा कीस तयार आहे. दोडक्याचा कीस तयार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.